ही आहे राणी सावरगावच्या देवीच्या समोरचा तीर्थ. ही आहे महाद्वार रेणुका देवी संस्थान. हे प्रवेशद्वार. या दाराचा जो दगड आहे पूर्ण अखंड दगड आहे. हा उभा दगड, त्याच्यानंतर आडवा, त्याच्यानंतर हा उभा अखंड दगड आहे. आणि खाली या ठिकाणी हे बघा नक्षीकाम. या ठिकाणचा दगड एकदम गुळगुळीत झालेला आहे लोकांच्या वागण्याने. त्यानंतर हे नवीन बसवलेलं आहे. समोरची भिंत. या ठिकाणावरून गावातील लोकांच्या रहदारीनं दगड किती गुळगुळीत झालाय बघा. हे नंतर बसवलेलं आहे. हे त्यावेळेसच आहे बघा. या ठिकाणचं आणि त्या ठिकाणचं थोडं सेम दिसतंय. या ठिकाणावरून इथे एक मंदिर गणपतीची मूर्ती दिसते देवीच्या मंदिराच्या पाठीमागं.
ही आहे सावरगाव देवी मंदिर, राणीसावरगाव. या ठिकाणी देवीचं मंदिर आहे आणि ही या ठिकाणी समोरचं अंगण आहे. हे पूर्ण दीपमाळ आहे. हे बघा दीपमाळ. त्याच्यानंतर देवीचं मंदिर. ही आहे रेणुका देवीच्या मंदिरासमोरील ही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या बाजूचा दरवाजा आहे. मला वाटतं तिसऱ्या बाजूचा आहे. आणि हे गाव बघा, जुन्या दगडांच्या भिंती, आता नंतर स्लॅब टाकलेला आहे. किती मजबूत बांधकाम आहे. थोडंसुद्धा काही झालेलं नाही याला आणखी. किती जुनं आहे ते माहीत नाही, परंतु एकदम जुनं दिसतंय. गावचा परिसर समोरचा. इकडं पण एक दीपमाळ दिसते समोर. गाड्याला सारखा रस्ता आहे इथून रस्ता गावात जातोय बघा. त्यानंतर इथं मध्ये या ठिकाणी पण दगडाचंच बांधकाम आहे, परंतु नंतर ह्याला डेव्हलप केलं आहे. त्याच्या बांधकामावरती बघा.
मला पण पाणी.
मंदिराच्या समोरचं हे पटांगण, या ठिकाणी दुकान आहे. या ठिकाणी तीर्थ आहे. 2 रुपये घेतात आतमध्ये जायला, प्रत्येकी 2 रुपये. हे समोरचं दुकान आहे. बाहेर गावून आलेली मंडळी, दुरून आलेली असं जेवायला बसलेत बघा. आणि ही मंदिराचं प्रवेशद्वार, महाद्वार. मला वाटते तिकडे 2-3 तर दरवाजे आहेत त्याला अंदाजे बघितले त्याप्रमाणे. समोरचं पण त्या त्या ठिकाणी तसंच आहे. या ठिकाणी डिझाईन किती छान डिझाईन आहे बघा. हे नंतर रंगरंगोटी केलेली आहे. पूर्ण हे दगडाचं बांधकाम आहे. दरवाजा.